नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBT academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आदिवासी विकास विभाग पदभरतीविषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. जसे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, 23 नोव्हेंबर 2023 मध्ये आदिवासी विकास विभागामध्ये नवीन पदभरती आली होती. 600 पेक्षा जास्त जागांसाठी ही पदभरती होती, परंतु काही कारणास्तव ती भरती स्थगित झाली होती. आता त्या भरतीला नव्याने सुरुवात होणार आहे मित्रांनो, आजच हे अपडेट आलेलं आहे. आता यामध्ये ही जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते, भरती पुन्हा कधी सुरू होऊ शकते, ज्यांनी आधी अर्ज केले होते त्यांना पुन्हा अर्ज करावे लागतील का, आणि त्यासोबत जागा वाढणार आहे का, नव्याने जाहिरात आल्यानंतर कोणाला जास्त जागा मिळणार आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हे आजच अपडेट आहे मित्रांनो. जसे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 23 नोव्हेंबर 2023 रोजी ही मागील जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. यामध्ये आपल्याला गट क संवर्गातील वेगवेगळ्या पदांसाठी ही जाहिरात होती. यामध्ये टोटल जर म्हटलं तर 616 जागांसाठी ही पदभरती आलेली होती मित्रांनो, परंतु काही कारणास्तव स्थगित झाली होती. यामध्ये महत्त्वाचं कारण होतं SEBC संवर्गातील जेवढे पण पदे त्यांना आरक्षणानुसार जागा नव्हत्या, तर त्या आरक्षणानुसार जागा आपल्याला या पदभरतीमध्ये बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये थोडेसे जे जागांची संख्या इकडे तिकडे होऊ शकते आणि आरक्षणानुसार ज्या जागा असणार आहेत त्या आपल्याला SEBCच्या आपल्याला ज्या आरक्षणानुसार जागा आहेत तर त्याच्यामध्ये वाढ झालेली बघण्यासाठी भेटणार आहे किंवा त्याच्या सेपरेट कॉलममध्ये आपल्याला या जागा बघण्यासाठी भेटणार आहे. आणि ही जाहिरात नव्याने प्रसिद्ध होणार आहे अशा प्रकारची ही माहिती आपल्याला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांनी आज दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे या जाहिरातीमध्ये जेवढे पण बदलाव करायचे होते ते बदलाव जवळपास इथं पूर्ण झालेले आहेत आणि ही जाहिरात लवकरात लवकर सुरू करण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती किंवा घोषणा आदिवासी विकास मंत्री यांनी आजच दिलेली आहे. तर बघा, इथे माहिती दिली आहे, गट क संवर्गातील भरती प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी माहिती आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजय कुमार गावित यांनी दिलेली आहे. आणि हे आत्ताच 50 मिनिटांपूर्वीचं अपडेट आहे मित्रांनो, म्हणजे येत्या 10 ते 12 दिवसामध्ये ही जाहिरात येण्याची दाट शक्यता असणार आहे. आता बहुतेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येतील की आम्ही मागेच भरती आली होती तेव्हा अर्ज भरला होता, तर पुन्हा अर्ज भरता येईल का, म्हणजे पुन्हा अर्ज भरावा लागणार आहे का? तर त्यांना पुन्हा अर्ज भरायची गरज नाही आहे. जर काय एडिट करायचं असेल तर मागील जर तुम्ही अर्ज भरला असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला एडिट करण्याचं ऑप्शन नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. आणि ज्यांनी अगोदर अर्ज भरला होता त्यांना पुन्हा अर्ज भरण्याची गरज नाही आहे, तो अर्ज ग्राह्य धरला जाईल आणि त्यावरती तुम्ही पेपर देऊ शकता. ठीक आहे, तर हा एक महत्त्वाचा प्रश्न झाला. आणि त्यासोबत इथं बिंदू नियमावली सुद्धा इथं प्रक्रिया पूर्ण झाली, त्याविषयी सुद्धा माहिती तुम्हाला यामध्ये दिलेली आहे आणि लवकरच सुधारित जाहिरात प्रसिद्ध होईल अशा प्रकारचं सांगितलेलं आहे मित्रांनो. आणि त्याचनुसार आदिवासी विकास विभाग पदभरतीसाठी आपण काही महत्त्वाच्या नोट्स देखील काढलेल्या आहेत. यामध्ये इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, चालू घडामोडी आणि काही IMP GKचे प्रश्न उत्तर ऑनलाईन स्वरूपामध्ये.
तर अशा प्रकारच्या नोट्स आपण तयार केलेल्या आहेत. या नोट्स तुम्हाला खूपच कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय. यामध्ये प्रत्येक विषयाच्या सेपरेट सेपरेट नोट्स असणार आहे 150 ते 200 पेजेसच्या टॉपिकनुसार. ठीक आहे, प्रत्येक विषयाच्या वेगवेगळ्या नोट्स भेटणार आहे. चालू घडामोडीसुद्धा तुम्हाला लेटेस्ट 2 वर्षाचं भेटणार आहे आणि काही जीकेच्या MP question. ठीक आहे, तर या सर्व विषयांच्या नोट्सची किंमत आपण ठेवलेली आहे 149 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल tcs ibps पॅटर्ननुसार आदिवासी विकास विभाग पदभरतीसाठी तर तुम्ही या नंबरवरती पेमेंट करू शकता 9139643199 आणि याच नंबरवरती व्हॉट्सअपवरती स्क्रीनशॉट पाठवू शकता. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाठवले जातील PDF स्वरूपामध्ये फक्त 149 रुपयामध्ये. ठीक आहे, तर या नोट्सचा देखील लाभ घ्यायला विसरू नका. आता भरती सुरू होत आहे आणि येत्या 10 ते 12 दिवसामध्ये या पदभरतीला नक्की सुरुवात होणार आहे मित्रांनो. तर आजच हे एक नवीन अपडेट आहे मित्रांनो. ही माहिती स्वतः जे आपले आदिवासी विकास विभागाचे मंत्री आहे डॉक्टर विजय कुमार गावित यांनी ही माहिती दिलेली आहे मित्रांनो. तर त्यानुसार तुम्ही व्यवस्थित तयारी चालू ठेवा आदिवासी विकास विभाग पदभरतीची. जर तुम्ही आधी अर्ज केला असेल तरी देखील तयारी चालू ठेवा किंवा तुम्हाला आत्ता अर्ज भरायचा असेल तरी देखील तुम्ही व्यवस्थित तयारी करू शकता मित्रांनो. त्यासाठी आपण या नोट्स बनवल्यात आणि बाकी जर म्हटलं तर भरती प्रक्रियेची जवळपास पूर्ण प्रक्रिया इथं पूर्ण होत आलेली आहे. जागा यामध्ये आता सध्या वाढणार नाही आहे असा एक माझा अंदाज आहे. जेवढ्या जागा मागे होते त्यामध्येच आपल्याला थोडा बदलाव करून ही नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आदिवासी विकास विभागामध्ये भरपूर 12,000 पेक्षा जास्त जागा रिक्त आहे, त्यांच्यासाठी लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर ही जाहिरात आल्यानंतर त्यासुद्धा जाहिराती एक एक यायला सुरुवात होतील, त्यानुसार तुम्ही व्यवस्थित तयारी तुमची चालू ठेवा मित्रांनो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून या व्यतिरिक्त काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.